नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच गोष्टीचा शोध घेणार आहोत. आपल्या स्रोतांमध्ये आज कुठले लेख किंवा अहवाल नाहीत. फक्त एकच छायाचित्र आहे. पण मला वाटतं एखादं छायाचित्र म्हणजे अ, एखाद्या शहराचं आत्मचरित्र वाचण्यासारखं असू शकतं. प्रत्येक कोपरा, प्रत्येक रंग, प्रत्येक व्यक्ती एक वेगळा अध्याय उलगडत असतो.
तुम्ही खूप छान सुरुवात केली, कारण खरं तर आपण फोटोंकडे फक्त एक सुंदर दृश्य म्हणून पाहतो, पण जर आपण एका गुप्तहेराच्या नजरेने पाहिलं तर त्यात अनेक धागेदोरे, संकेत आणि हो, कहाण्या सापडतात. आज आपण तेच करणार आहोत.
बरोबर. तर आपल्यासमोर हनोईमधील एक दृश्य आहे. कल्पना करा, आपण एका अतिशय आधुनिक इमारतीत आहोत, कदाचित खूप उंचावर. समोर काचेची एक अवाढव्य भिंत आहे आणि त्यावर निऑन दिव्यांमध्ये एक नाव झळकतंय, हनोई स्काय.
आणि त्याखाली एक लहान पण खूप महत्वाची ओळ आहे.
हो, न्यू टुडे बेटर टुमॉरो. मला तर पहिल्यांदा हेच वाक्य खटकलं.
आणि त्या नावाच्या वर त्या आधुनिक वातावरणाला छेद देणारे काही पारंपरिक पिवळे आणि नारंगी रंगाचे कंदील टांगलेले आहेत.
हो, तो विरोधाभास खूपच बोलका आहे, नाही का?
अगदी. आणि या सगळ्याच्या मध्यभागी दोन व्यक्ती उभ्या आहेत, एक पुरुष आणि एक स्त्री, पर्यटक वाटतायत. ते त्या दृश्याचा, त्या कथेचा एक भाग बनले आहेत.
चला तर मग या चित्राचे एक एक पदर उलगडून पाहूया. मला वाटतं की ह्या फोटोमधील प्रत्येक गोष्ट म्हणजे एका मोठ्या कोड्याचा एक छोटा तुकडा आहे.
आणि सुरुवात कुठून करायची?
त्या घोषवाक्यापासूनच, न्यू टुडे बेटर टुमॉरो. खरं सांगायचं तर माझं पहिलं मत असं होतं की हे एखाद्या रिअल एस्टेट कंपनीचं जाहिरात वाक्य वाटतंय. आज गुंतवणूक करा, उद्या फायदा मिळवा, अशा थाटाचं. पण इथे ते जास्त खोल वाटतंय.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. हे जाहिरात तंत्राचाच वापर आहे, पण तो व्यक्तिगत उत्पादनासाठी नाही, तो आहे संपूर्ण देशासाठी किंवा शहरासाठी.
अच्छा.
याला आजच्या जगात नेशन ब्रँडिंग असं म्हणतात. म्हणजे जसं एखादी कंपनी आपला ब्रँड तयार करते,
तसंच आजकाल शहरं आणि देश स्वतःची एक ओळख, एक प्रतिमा तयार करत आहेत.
अगदी तसंच. ते जगाला सांगत आहेत की आम्ही कोण आहोत आणि तुम्ही आमच्याबद्दल काय विचार करायला हवा.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे हनोई शहर स्वतःला एका उत्पादनाप्रमाणे जगासमोर मांडत आहे आणि न्यू टुडे बेटर टुमॉरो ही त्याची टॅगलाईन आहे.
हो, आणि ही टॅगलाईन खूप विचारपूर्वक निवडलेली आहे, माहितीये का? ती भूतकाळाबद्दल बोलत नाही, ती थेट भविष्याकडे बोट दाखवते. व्हिएतनामच्या इतिहासात युद्ध आणि संघर्ष आहे, पण हे वाक्य तो इतिहास पुसून टाकत नाही, तर त्यातून पुढे जाण्याचा एक संदेश देतं.
म्हणजे आमचा आज नवीन आहे आणि आमचा उद्या त्याहूनही चांगला असेल.
बरोबर. हा एक प्रचंड आशावादी आणि महत्वाकांक्षी दृष्टिकोन आहे.
मला आता इतर शहरांची घोषवाक्य आठवत आहेत. जसं दुबई स्वतःला सिटी ऑफ गोल्ड म्हणून घेत असे, जे थेट संपत्ती आणि वैभवाशी निगडीत होतं.
हो, किंवा सिंगापूरचा पॅशन मेड पॉसिबल.
बरोबर, जे नवनिर्माण आणि संधींवर भर देतं. त्यांच्या तुलनेत हनोईचं वाक्य खूप सरळ आणि मानवी भावनांना आवाहन करणारं वाटतं.
अगदी. यात फक्त आर्थिक प्रगती नाहीये, तर एक प्रकारचं वचन आहे. आणि हे वचन दुहेरी आहे. पर्यटकांसाठी ते सांगतं की इथे या, एका बदलत्या रोमांचक शहराचे साक्षीदार व्हा आणि तिथल्या नागरिकांसाठी ती एक प्रेरणा आहे.
की आज आपण जे कष्ट घेत आहोत, जे बदल स्वीकारत आहोत, त्यातून एक उज्ज्वल भविष्य घडणार आहे.
हो, हे एक राष्ट्रीय आकांक्षा बनून जाते.
ठीक आहे, हे नेशन ब्रँडिंगचं चित्र स्पष्ट झालं, पण मग ते पारंपरिक कंदील तिथे काय करत आहेत? ते या नवीन आज आणि उत्तम उद्याच्या कथेत कुठे बसतात?
हम्म.
मला खरं सांगायचं तर तो विरोधाभास थोडा कृत्रिम वाटतो, जणू काही मुद्दामहून पर्यटकांना दाखवण्यासाठी ठेवल्यासारखा.
बरोबर आहे.
बघा, आम्ही आधुनिक झालो तरी आमची संस्कृती विसरलेलो नाही, असं ओरडून सांगण्याचा हा प्रयत्न आहे का?
तुम्ही जो कृत्रिम शब्द वापरला ना, तो महत्वाचा आहे, कारण ही प्रतिमा हेतुपूर्वक तयार केलेली आहे, क्युरेटेड आहे आणि ते कंदील मुद्दामच ठेवले आहेत. हा एक विचारपूर्वक केलेला डिझाईनचा भाग आहे.
अच्छा.
आजच्या जागतिक जगात शहरं एका विचित्र परिस्थितीतून जात आहेत. त्यांना विकासासाठी जागतिक गुंतवणूक आणि पर्यटक हवे आहेत, ज्यासाठी त्यांना आधुनिक, चकचकीत दिसावं लागतं. पण त्याचवेळी जर सगळीच शहरं सारखीच दिसू लागली, काचेच्या इमारती, मोठे मॉल्स, तर त्यांची स्वतःची ओळख काय उरते?
म्हणजे जर हनोई आणि सिंगापूर किंवा बँकॉक सारखंच दिसू लागलं तर पर्यटक हनोईलाच काय येतील? मुद्दा आहे.
अगदी बरोबर. त्यामुळे हे कंदील म्हणजे केवळ एक सजावट नाही, ते हनोईच्या युनिक सेलिंग प्रपोजिशनचा म्हणजे यू एस पीचा भाग आहेत.
ओके.
ते जगाला सांगतात की आम्ही तुम्हाला जागतिक दर्जाच्या सुविधा देऊ, पण त्याचबरोबर एक अस्सल सांस्कृतिक अनुभवही देऊ जो तुम्हाला इतर कुठे मिळणार नाही.
म्हणजे हा परंपरा आणि आधुनिकतेचा समतोल साधण्याचा एक अत्यंत हुशार प्रयत्न आहे.
हो.
यावर विचार केला तर अनेक शहरांनी हा समतोल साधताना चूक केली आहे. त्यांनी विकासाच्या नावाखाली आपला सगळा जुना वारसा, जुन्या इमारती, जुनी जीवनशैली सगळं नष्ट केलं आणि त्या जागी एक ओळख नसलेलं कॉन्क्रीटचं जंगल उभं केलं. त्या तुलनेत हनोईचा हा प्रयत्न कौतुकास्पद वाटतो, जरी तो थोडा मॅनेज केलेला असला तरी.
हो, आणि ही ओळख, हा समतोल जगाला दाखवण्यासाठी त्यांना एका भव्य मंचाची गरज आहे आणि हॅनोई स्काय सारख्या जागा तोच मंच उपलब्ध करून देतात. ते नावच पहा, हनोईचा आकाश, यात एक प्रकारची मालकीची भावना आहे.
मला हे नेहमीच आकर्षक वाटलं आहे की शहरं उंच इमारती आणि निरीक्षण गॅलरी का बांधतात? यातून फक्त शहराचं विहंगम दृश्य दिसतं की त्यामागे आणखी काही आहे?
मला आठवतंय, एकदा मी अशाच एका उंच टावरवर गेलो होतो आणि खालच्या गजबाजाटाकडे पाहताना एक विचित्र शांतता आणि शक्तीची भावना जाणवली होती.
काय वाटलं होतं?
जणू काही तुम्ही शहरावर नियंत्रण मिळवलं आहे.
तुम्ही अगदी अचूक भाबा पकडली आहे. यामागे एक सखोल मानसशास्त्र आहे. जेव्हा तुम्ही रस्त्यावर असता तेव्हा तुम्ही गर्दीचा, गोंधळाचा, वाहतुकीचा एक भाग असता. पण जेव्हा तुम्ही शेकडो फूटवरून खाली पाहता तेव्हा तेच शहर एका सुंदर संघटित रचनेसारखं दिसतं. तुम्हाला शहराचा आवाका, त्याची भव्यता कळते.
आणि नागरिकांसाठी अभिमानाची भावना असते. हे आमचं शहर आहे, आम्ही हे उभं केलं आहे.
बरोबर. आणि पर्यटकांसाठी?
त्यांच्यासाठी काय?
त्यांच्यासाठी हे शहराला समजून घेण्याचा एक सोपा मार्ग आहे. संपूर्ण शहराचा नकाशा त्यांच्या डोळ्यासमोर जिवंत होतो. पण त्याही पलीकडे ही एक शक्तिशाली प्रतिमा आहे. हॅनोई स्काय म्हणजे आम्ही आकाशाला गवसणी घातली आहे.
अच्छा.
आमची प्रगती इतकी झाली आहे की तुम्ही ती जमिनीवरून नाही तर आकाशातून पाहू शकता. ही त्या न्यू टुडे बेटर टुमॉरो या घोषणेची प्रत्यक्ष अनुभूती आहे.
वा, म्हणजे ते फक्त एक ठिकाण नाहीये, तर एक अनुभव विकत आहेत, एक विचार विकत आहेत.
नक्कीच. मी काही वर्षांपूर्वी शांघायमधल्या अशाच एका उंच इमारतीवर गेले होते.
हां.
रात्रीच्या वेळी खाली पसरलेला दिव्यांचं शहर पाहताना तुम्हाला त्या शहराची ऊर्जा, त्याची महत्वाकांक्षा अक्षरशः जाणवते. तुम्ही फक्त एक दृश्य पाहत नसता, तर तुम्ही त्या शहराच्या यशोगाथेचा एक भावनिक भाग बनता.
हानोईमध्येही तेच साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
हो, ते पर्यटकांना फक्त शहर दाखवत नाहीत, तर त्यांना हनोईच्या भविष्याबद्दलचा आशावाद अनुभवायला देत आहेत.
आणि या अनुभवाचे प्रत्यक्ष साक्षीदार किंवा सहभागी म्हणजे त्या फोटोतील दोन पर्यटक.
हम्म.
आधी मला ते फोटोमधील फक्त एक पूरक घटक वाटत होते, पण आता मला वाटतंय की त्यांच्या उपस्थितीशिवाय ही कथा अपूर्ण आहे.
खरं तर ते या कथेचे सर्वात महत्वाचे पात्र आहेत. त्यांच्याशिवाय हॅनोई स्काय हे फक्त एक बांधकाम आहे आणि न्यू टुडे बेटर टुमॉरो हे फक्त एक वाक्य. त्यांची उपस्थिती या सगळ्याला अर्थ देते.
ते त्या नेशन ब्रँडिंग मोहिमेचं लक्ष आहेत.
हो.
म्हणजे हे पर्यटक फक्त बघायला आलेले नाहीत, तर ते या मोठ्या खेळाचा एक भाग आहेत.
अगदी. ते या ब्रँड हनोईचे पहिले ग्राहक आणि सर्वात मोठे प्रचारक आहेत. विचार करा, ते तिथून परत जातील तेव्हा काय सांगतील?
युद्धाबद्दल किंवा गरिबीबद्दल तर नक्कीच बोलणार नाहीत.
नाही, ते या आधुनिक आशावादी अनुभवाबद्दल बोलतील. ते त्यांचे फोटो सोशल मीडियावर टाकतील. त्यांची इंस्टाग्राम पोस्ट ही ब्रँड हनोईची विनामूल्य जाहिरात असेल.
हे तर आजच्या जगाचं वास्तव आहे. पर्यटनाचं स्वरूपही बदललं आहे. लोक आता फक्त ऐतिहासिक स्थळ